विश्रांतवाडीच्या शांतीनगर परिसराला दरवर्षी पुराच्या पाण्याचा फटका बसतो. दोन हजार एकोणीस, एकवीस, त्यानंतर बावीस, तेवीस आणि सलग यावेळेला चोवीस. आत्तासुद्धा यावर्षी पुराच्या पाण्याचा फटका बसू शकतो, म्हणून आम्ही दोन ते चार महिने आधीपासून पालिका प्रशासनाकडे सातत्याने पत्रव्यवहार करतोय आणि पालिका प्रशासनाने सांगितलं की होय, आम्ही नदीतला राडारोडा काढतोय. हे पत्र आहे चौदा जून दोन हजार चोवीसचं की आम्ही कामं केली आहेत असं कागदोपत्री दाखवलं जातं. दोन गोष्टी आहेत, एक तर ज्या पद्धतीनं विकासकांना बांधकामांचे परवाने दिले जातात आणि विकासक पार्किंग आणि इतर एरियासाठी जास्तीत जास्त जागा ग्रॅब करण्याच्या नादामध्ये या नदीमध्ये भराव टाकतात. दुसरं की राडारोडा अजिबातच काढला जात नाही. माझ्या बाजूला असणारी जी म्हाडाची बिल्डिंग आहे, ही बिल्डिंग आणि या बिल्डिंगच्या आजूबाजूला असणारी भिंत सुद्धा या पुराचं एक कारण आहे. या सगळ्यांमध्ये ही जी सगळी गोरगरीब माणसं आहेत, ज्यांचं काही डाळ असेल, तांदूळ असेल, गहू असेल, की ज्यांनी अत्यंत कष्टाने जमवलेलं आहे, ते सगळंच पाण्याखाली गेलं. ना इथे स्वच्छता, ना फवारणी केली, ना यांच्या जागांचं पुनर्वसन होतंय. दरवर्षी काडी काडी जमवलेला संसार त्यांचा दरवर्षी पुरातनं वाहून जातो. या सगळ्यांची तक्रार न्यायची कुणाकडे? कारण अडीच वर्षापासून निवडणूक नाही, नगरसेवक नाही, पालिका प्रशासनालाच आता प्रश्न विचारला जाऊ शकतो, कारण पालिका प्रशासन सगळे न-, महानगरपालिका बरखास्त आहे. अशा काळामध्ये ना प्रशासकीय अधिकारी लक्ष देतात. मुख्यमंत्री महोदय त्या दिवशी पूर पाहणीसाठी म्हणून आले. विमानतळापासून जातानाचा रस्त्यावर पहिल्यांदा जर कुठलं ठिकाण लागत असेल तर शांतीनगरचं ठिकाण लागतं, पण मुख्यमंत्री महोदयांना अर्धा मिनिटही वेळ मिळाला नाही की त्यांनी शांतीनगरमध्ये यावं आणि या सगळ्या लोकांना भेटावं आणि बोलावं. मुख्यमंत्र्यांच्या गाड्यांचा ताफा शांतीनगरवरून भरधाव वेगाने जातो आणि पुढे जाऊन ते कुठेतरी थांबतात. पूर पाहणी फक्त कागदावर राहते. आमची प्रशासनाकडे मागणी आहे, या लोकांच्या पक्क्या घरांचा बंदोबस्त झाला पाहिजे. ज्या भिंती आहेत, ज्या संरक्षक भिंती म्हणून उभ्या केलेल्या आहेत, या संरक्षक भिंती तोडल्या पाहिजेत. नदीतला राडारोडा काढा. याच्यावरची जी अनाधिकृत बांधकामं जी पालिका प्रशासनाच्या अधिकाऱ्यांशी संगनमत करून विकासकांनी ठिकठिकाणी बांधकामं केलेली आहेत, इकडे लॅटेरिया आणि अंबानगरीच्या पलीकडच्या बाजूने जर आपण बघितलं तर ही सगळीच्या सगळी आता नवीन झालेली जी सोसायटी आहे, जी आपण मुंजाबा वस्तीकडे जातोय, ही सगळीच्या सगळी सोसायटी अर्धी सोसायटी नाल्यावर बांधल्यासारखी आहे, ज्यामुळे की नाला पूर्णतः त्याचा संकोच होतो आणि पाणी गोरगरिबांच्या घरात शिरतं. त्यामुळे या श्रीमंत विकासक आणि अधिकाऱ्यांचं संगनमत काय ते सरकारने शोधावं, कारवाई व्हावी आणि या सगळ्या लोकांना त्यांना त्यांची हक्काची घरं मिळावी, यासाठी म्हणून हे आंदोलन चालू आहे.
काही प्रश्न असा होता की एक आमदार आणि चार नगरसेवक असताना सुद्धा तुम्हाला इथे यावं लागतंय.
<laughs> नाही, आता मी त्याच्यावर काय बोलणार? मी आमदार नाही, मी खासदार नाही, मी नगरसेवक नाही, मी कुणी नाही. अगदी मी कुठल्याही राजकीय पक्षाची प्रतिनिधी नव्हते तेव्हा सुद्धा दोन हजार एकोणीस मध्येही यातली प्रत्येक माणसं अक्षरशः खांद्यावरून पाण्यातून बाहेर काढायचं काम आम्ही आणि आमची टीम करत होतो. आता परिस्थिती अशी आहे की कदाचित निवडणुकीच्या काळात सगळ्या पक्षाचे लोक इथं मतं मागायला येतील, मात्र जेव्हा ही माणसं अडचणीत असतात तेव्हा ते येत नाहीत. एखादं पोर्शे कारसारखं प्रकरण झालं की जे आमदार तातडीनं अर्ध्या रात्री पोलीस स्टेशनमध्ये पिझ्झा बर्गर घेऊन जाऊ शकतात, ते आमदार इथल्या पूरग्रस्तांच्या प्रश्नावर यायला मात्र त्यांना वेळ मिळत नाही. हा फार दैवदुर्विलास आहे. हा, बोलतील ना, बोला ताई, इकडे या, इकडे.
Aadhaar card,
हा बोला बोला, हा
Aadhaar card, PAN card,
बोला बोला.
Aadhaar card, PAN card. शाळेचं नुकसान होतं मुलांचं, ते हवं आहे आम्हाला. आणि ज्यांचं पुरामध्ये गेलं त्यांनाच भेटलं पाहिजे. पुराचे राहतात बाजूला, वरचेच लोक घेतात. आणि शिवाय हे मुलं असतात मदत करणारे, त्यांनाच लोक शिव्या देतात. आज सचिन भोसले धडपड करतोच प्रत्येक गोष्टीसाठी, असं नाही की कुठलं नाहीये म्हणून, प्रत्येक मुलं आहेत.
ऐका ऐका, नुकसान काय झालंय?
नुकसान, दिवाण जातात झोपण्याचे, दप्तर लोक लेकरांचे जातात, राशन जातं, कपडे घालायचे जातात, सगळं संसाराचं हे होतं.
हा इकडे बघा, बोला ताई, हा बोला बोला, सरका सरका, बोला बोला.
पत्र्याचे घर आहेत लोकांचे.
हे बघा, एक तर पहिली गोष्ट आम्हाला आड आलड केल्याशिवाय पाणी सोडलं. आमची छोटी छोटी लेकरं घेऊन आम्ही जीव मुठीत घेऊन पळालो, तर आम्ही कागदपत्र गोळा करणार का आमची लेकरं बघणार? अहो जीव वाचला तर असं आम्ही कुठं बी भीक मागून जगू, पण कागदपत्र सांभाळून आमचे लेकरं पुन्हा आम्ही जन्माला घालू का? हे शासनाने विचार करावा. आम्हाला मात्र पुरावे मागतात, आधार कार्ड द्या, रेशन कार्ड द्या. अरे असलं तर देऊ ना, वाहून गेलं तर कुठून देणार आम्ही? हा, बनवायला गेलं तर आम्हाला पैसे मागतात.
ताई,
आमच्याकडे ताबडतोब पैसा पाहिजे का नाही?
ताई माझा तुम्हाला एक असा प्रश्न आहे की आपण जे लोकप्रतिनिधी निवडून देतो, ठीक आहे, तर आपण निवडून दिल्यानंतर चूक झाली का असं वाटतं का?
हा हो, हा
आणि निवडणुकीचे पाचशे रुपये घेतले जातात, तर हे घेतल्यामुळं
हा, वडापाव देतात, भेळ देतात, तिथंच या बायका फसत्यात. हा, ते ते काढतात, ते पायापुरता विचार करतात.
मग ह्या निवडणुकीत पाचशे रुपये घेणार का?
हा, नाही ना, आम्ही कधी घेत नाही बाळा, आम्ही या राजकारणात जात नाही.
घेणार का यावेळेस?
हे आता आमचं छत मजबूत पाहिजे, दुसरं आम्हाला काही नको. छत आहे तर आम्ही.
हा एक सेकंड.
एक त्यांनी जो मुद्दा सांगितला तो फार महत्वाचा. एक मिनिट, एक मिनिट. पूर नियंत्रण रेषेमध्ये एक निळी रेषा आणि एक लाल रेषा, ब्ल्यू लाईन आणि रेड लाईन. ब्ल्यू लाईनच्या जवळपास पाणी जात असतानाच पालिका प्रशासनाने अलर्ट मेसेज देणं गरजेचं असतं. मात्र पाणी पूर्ण घरापर्यंत जाईपर्यंत सुद्धा पालिका प्रशासनाचा अलर्ट मेसेज येत नाही. मध्यरात्री पाणी सोडलं जातं जेव्हा लोक झोपेत आहेत आणि झोपेत असताना जर पाणी असेल तर या छोट्या छोट्या पोराबाळांचं काय होणार? त्यामुळे या सगळ्याच बायकांची, हा काय म्हणताय,
नदीच्या किनारीला आहे ना ब्रिजच्या इकडं, तर भर पडली आहे, तर भरमुळे ना सगळं पाणी
आता सगळे
ओ तेच
रोड येतं.
सगळे सांगतायत.
भरावाच सांगतोय आपण की या सगळ्यांच्यामुळे जो या सतत शांतीनगरला जो पुराचा त्रास आहे यामधून, आणि विशेष म्हणजे या लोकांना आता मदत देताना वडगाव शेरी प्रांत कार्यालय त्यांना वेगवेगळ्या कागदपत्रांची मागणी करतं, जिथं या सगळ्या मायमाउल्यांच्या घरातली लेकरांची शाळेची दप्तरं वाहून गेली, सगळं खाण्यापिण्याचं सामान गेलं, काडी काडी जमवून जर कुणी काही मिक्सर टीव्ही घेतला असेल तर तोही सगळा पाण्यात गेला. तिथे त्यांच्याकडे कुठून आधार कार्ड आणि इतर कागदपत्र शिल्लक राहतील, या सगळ्यांची दखल प्रशासनाने घेतली पाहिजे. आणि सरसकटपणे जे जे त्या सगळ्या चपेटमध्ये पुराच्या आलेले आहेत त्यांच्या कागदपत्रांच्या फारशा अटी न ठेवता या लोकांना एक पक्का निवारा मिळायला हवा.
ताई, नितेश राणे म्हणाले पोलिसांना की तुम्ही नीट राहा, मस्ती कराल तर बायकोचा सुद्धा फोन लागणार नाही, अशा ठिकाणी तुम्हाला पाठवून देईल.
नाही, मी नितेश राणेंसारख्या लहान पोरांवर बोलत नाही हे खूप वेळा सांगून झालंय, परंतु गृहमंत्री असणाऱ्या फडणवीस साहेबांनी त्यांच्या शाउटिंग ब्रिगेडला आवरण्याची गरज आहे. गृहमंत्री फडणवीस साहेबांना जर भविष्यात कुणी बुडवलं तर ते चित्रा वाघ, रवी राणा, नवनीत राणा किंवा नितेश राणे यांच्यासारखी शाउटिंग ब्रिगेडच बुडवायला कारणीभूत ठरेल, याचं त्यांना भान असावं की तुम्ही गृह खात्याचे मंत्री आहात की तुम्ही एखाद्या गुंडागर्दी करणाऱ्या केंद्राचे प्रमुख आहात, अशा पद्धतीने इथे चित्र निर्माण होते.
हा. ताई, लाडली बहीण योजनेत सत्तावीस लाख जे आधार कार्ड आहेत ते बँकेलाच कनेक्ट नाहीत, त्याच्यामुळे त्यांचा हप्ताच येणार नाही आता, अशी अडचण झाली.
नाही, त्याही सत्तावीस लाखांचे आधार कार्ड कनेक्ट नाहीत. दुसरी महत्वाची गोष्ट, काल माननीय न्यायालयाने ज्या पद्धतीने अनेक गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत, अंगणवाडी असेल, आशा वर्कर असेल किंवा धरणग्रस्तांचे भूसंपादनवाल्यांचे पैसे असतील, हे सगळे जे पैसे आहेत हे पैसे लाडली बहीणसाठी वळते केले गेले. ते पैसे वळते केल्यामुळे जे लोक गरजू आहेत, ज्यांच्या हक्काचे पैसे आहेत, ते पैसे त्यांना मिळणार नाहीयेत. या सगळ्यांवर शासनाकडे काय उत्तर आहे? शासनाच्या तिजोरीत पैसा नसताना शासनाने इतर योजनांचे सगळे पैसे का वळते केले, त्याची उत्तरं दिली पाहिजेत. गेल्या पाच दिवसांपासून पुण्याच्या प्रांत कार्यालयाच्या समोर बार्टी, सारथी आणि आरटीची जी पोरं आहेत ही सगळी पोरं उपोषणाला बसली आहेत, कारण त्यांच्या रिसर्च वर्कचा स्टायफंड त्यांना दिला जात नाहीये, जो दोन दोन वर्षांपासून दिलेला नाहीये. हा रिसर्च वर्कचा स्टायफंड न देता हे सगळे पैसे तुम्ही लाडली बहीणकडे वळवता, तर हे कुठल्या आधारे वळवता? म्हणजे तुमच्या निवडणुकीसाठी तुम्ही वाटेल तो खेळ खेळाल आणि ज्या लोकांच्या हक्काचे पैसे आहेत तर त्यांना देणार नाहीत, हे असं चालणार नाही. तुम्हाला योजना तुम्ही राबवा, योजना राबवण्याला कुणाचा विरोध नाहीये, पण योजना राबवताना ज्यांच्या हक्काचे पैसे ते हक्काचे पैसे मिळाले पाहिजे.
ताई, अ, उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी जय महाराष्ट्र चॅनलला मुलाखत दिली. त्या मुलाखतीत ajit pawar म्हणतात की सुप्रिया सुळेंच्या विरोधात सुनेत्रा पवारांना उभं करणे हे माझी सर्वात मोठी चूक होती असं ते म्हणतात.
नाही, खरं तर हा दोन पक्षांचा, दोन कुटुंबांचा प्रश्न आहे, त्यावर मी काही बोलणं उचित नाही. परंतु काय असतं की वराती मागून घोडं नेण्यात काहीच अर्थ नसतो. वेळ निघून गेल्यावर जे आपल्याला सुचतं त्याला आपण काही फार मनाचा मोठेपणा वगैरे जे आलेपण देण्याचा प्रयत्न मी काल बघत होते की काही काल फार अगदी म्हणजे काय बोलायचं अशा लोकांना जे सूर लावत होते. मुळात ही तीच माणसं आहेत जी काल बाईट देत होती, ती माणसं काय पद्धतीनं सुप्रियाताईंच्या बद्दल अत्यंत खालच्या पातळीला जाऊन प्रचार करत होती. आता जेव्हा तुम्हाला असं वाटतंय की ती अँटी इन्कम्बन्सी किंवा तो राग, ती नकारात्मकता आताही निवडणुकीमध्ये निघू शकते किंवा युगेंद्र पवारच्या मागे लोक उभी राहू शकतात, असं जेव्हा तुम्हाला वाटतंय त्यावेळेला जे तुम्हाला सुचतंय या सुचण्याला काहीही अर्थ नाही. हे तेव्हा सुचायला पाहिजे होतं जेव्हा चाकणकर सारखे, मिटकरी सारखे किंवा सिरसाट सारखे लोक अत्यंत गलिच्छ पातळीला जाऊन सुप्रियाताईंबद्दल बोलत होते.
पार्लमेंटरी बोर्डाचा हा सगळा निर्णय होता, त्यामुळे अ, सुने-, सुनेत्रा पवारांना उभं करावं लागलं असं देखील म्हणतात.
असा कसा पार्लमेंटरी बोर्ड असतो बरं की जो पार्लमेंटरी बोर्ड सतत कुटुंबातल्याच लोकांना लोकसभा द्या, राज्यसभा द्या म्हणतो, जो भुजबळ साहेबांसारख्या लोकांना काहीच देऊ देत नाही, असा कसा पार्लमेंटरी बोर्ड असतो? माझ्या आकलनाच्या पलीकडे आहे बाबा हे.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.